नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे ना खूप वर्षांनी मी एकदम पावसाळी म्हणजे पावसाळ्याच्या टायमाला कधी गावी येत नाही, बरेच वर्ष झाले. तर गावी आहे ना एकदम वातावरण खूप मस्त आहे. बघा समोर आहे ना डोंगरात मस्त असं धुकं पसरलेलं आहे बघा, आणि पक्ष्यांचा पण असा मस्त आवाज येतोय, एकदम वेगवेगळ्या पक्ष्यांचा वेगवेगळा आवाज येतोय. आणि वातावरण बघा कसं पावसाळी वातावरण एकदम हिरवगार आणि एकदम खूप मस्त झालेलं आहे वातावरण. बघा ढग पण आलेले आहेत, आता जोराचा पाऊस पण येणार आहे. तर आज वातावरण तर मस्त झालेलं आहे, पण आता संध्याकाळ होत आले, मग आता जेवणाला काय बनवायचं? तर आईने ना संगमेश्वर बाजारातून बऱ्यापैकी मच्छी म्हणजे भरून ठेवलेली आहे, बरेच व्हेरायटी आहेत, पण त्याच्यातून आज आपण आहे ना बोंबील मसाला बनवणार आहोत. सुके बोंबील आहेत ना, म्हणजे गावी कसं सुकट बऱ्यापैकी सुकट आहेत ना असे स्टोअर करून ठेवतात, कारण काय आहे ना पावसाळी ते काय एक रानभाज्या भरपूर भेटतात, रानातून भाज्या बऱ्यापैकी भेटतात, पण मच्छी भेटत नाही. त्या हिशोबाने मग गावी कसं एक मस्त मच्छी अशी सुकी मच्छी आणतात, सुकवून ठेवतात, म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थित साफ करून सुकवून ठेवतात. तर आज आपण आहे ना सुक्या बोंबलांपासून आहे ना बोंबील मसाला बनवणार आहोत, एकदम चमचमीत. तर आता पुढे लागणारं साहित्य जे आहे ते आता आपण बघून घेऊया. हे बोंबील घेतलेत, एक दहा बारा बोंबील आहेत, कापून व्यवस्थित सुकवून ठेवलेले आहेत.
हं. अच्छा.
हां, ते बोंबील आहेत.
हं.
आणि आपण फोडणीसाठी पाच सहा पाकळ्या लसूण घेतल्यात आणि एक कांदा छोटा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, थोडे दहा बारा पा पानं कढीपत्त्याची घेतली, कारण आपल्या घरचाच कढीपत्ता आहे, तर मला भेटला तर मी लगेच काढून घेतलेला आहे.
हां. ओके. हं, हं. अच्छा. ओके.
आणि बटाटे घेतले, एक छोटासा बटाटा घेतला आहे आणि एक छोटं वांगं घेतले, ते पण झाडावरचंच आहे आपल्या.
हं. अच्छा.
एक वांगं कापून नाही घेतलं आहे, कारण वांगं कालं पडतं म्हणून आपण कापून नाही घेतले.
हं, हं. अच्छा.
मसाला घेतलेला आहे, गरम मसाला आहे, मीठ आहे, हळद पावडर आहे आणि गोडा मसाला आहे ना, कोकणात शक्यतो गोडा मसाला घरी वाटलेलाच असतो.
ओके. हं. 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 हो, खास करून संगमेश्वर पट्ट्याला.
हो हो, तर तो हा गोडा मसाला एक दोन चम्मच घेतलेला आहे. असं एवढं साहित्य आहे. हे बघा कढई ठेवले आणि बोंबील आहेत ना ते आपण कढईत थोडे भाजून घेणार आहोत.
हं. हं.
बोंबील कसे थोडे म्हणजे सुकवून तर घेतलेले आहेतच आपण, म्हणजे आई कशी सुकवून ठेवतेच बोंबील, गावी ऊन वगैरे बरंच असतं. आणि गावी जी मच्छी साठवलेली असते ना ती शक्यतो व्यवस्थित साफ करून सुकवूनच ठेवतात. तर आपण आहे ना हे थोडेसे असे भाजून घेऊया, म्हणजे शिजतात पण लवकर आणि एक भा म्हणजे मसाला आपण बनवणार आहोत ना त्याला चवही छान येते, खूप चव येते अशी मस्त, म्हणून आपण भाजून घेणार आहोत. हे बघा हलकेसे भाजून घेतलेत. हे बघा हे बोंबील आहेत ना असे व्यवस्थित आपण असे भाजून घेतलेत, एक पाच मिनिटं भाजून घेतलेत आपण चुलीवर.
हं. अच्छा.
तर आता ना आपण हे टोपात टाकणार आहोत आणि हे थोडं पाणी टाकणार आहोत. गरम गरम बोंबील असतात ना तेव्हाच आपल्याला पाणी टाकायचं आहे. कढई गरम करायला ठेवले, तर आपण आहे ना फोडणीसाठी तेल टाकूया.
साधारण एक दोन चम्मच तेल घेतलेलं आहे मी. तर फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि जी लसूण आहे ना ते आपण अशी ठेचून घेणार आहोत. मुंबईला आपण खलबत्त्यावर घेतो. इथे एक नवीन असा दगड आहे बघा, आईने दगड आणून ठेवलेला आहे. तर त्याच्यावर आपण ठेचून असं अशी लसूण ठेचून त्याच्यात टाकणार आहे. बघा, ते बघा लसूण आहे ना लालसर झाले बघा. चुलीवर आहे ना एकदा लाकडं पेटली ना की कसं जेवण एकदम पटापट होतं. तर आता आपण कांदा टाकतो. कांदा टाकलेला आहे. कांदा आहे ना आपण थोडा कमीच टाकलेला आहे, कारण गोडा मसाला जो आहे ना त्याच्यात कांदा बऱ्यापैकी असतो, म्हणून आपण ह्याच्यात कांदा कमी टाकला आहे.
हं.
कांदा आहे ना आपल्याला एकदम लालसर नाही होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत कढीपत्ता टाकायचा आहे. मुंबईला कसं आपण म्हणजे मार्केटमध्ये जातो तेव्हा विकत कढीपत्ता आणतो. आमच्याकडे मोठं झाड आहे कढीपत्त्याचं, म्हणून मी बराच कढीपत्ता वापरते. आणि कढीपत्ता हे औषधी असतो ना, त्याच्यामुळे जास्त खाल्ला तरी काही त्रासदायक नसतो. आता याच्यात आहे ना दोन चम्मच भर आहे ना गडशीबंद मसाला टाकते, अर्धा चम्मच हळद पावडर टाकते आणि एक चम्मचभर मीठ टाकते आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकते आणि एकदा आहे ना हलवून घेते. हे चुलीवर असल्यामुळे ना जास्त टाइम ठेवू शकत नाही, म्हणून हे फोडणी पटापट करावी लागते. त्याच्यात मी गोडा मसाला टाकलाय, बघा एक दोन चम्मचभर गोडा मसाला घेतलेला. आता जे बोंबील आहेत ना ते आपण ह्याच्यात टाकले. बोंबील टाकले त्याच्यानंतर आहे ना जे वांग आपण ठेवलेलं कापायचं ते मी अशा फोडी करून घेतल्यात वांग्याच्या, हां ते पण आपण ह्याच्यात टाकतो.
हं. ओके.
आणि बटाटा आहे तो पण उभा कापून घेतला आहे, तो टाकते. चुलीवर आहे ना जेवण एकदम झटपट होतं आणि खायला पण एकदम म्हणजे चविष्ट लागते जेवण चुलीवरचं. तर आता बघा हे आहे ना मस्त असं मिक्स करून घेतलंय आणि ना ह्याच्यात आता पाणी ओतते.
आपल्याला म्हणजे जेवढं पाणी पाहिजे, आपल्याला जेवढं आपल्याला मसाला करायचा आहे तेवढं आपण म्हणजे ग्रेव्ही जशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना तसं पाणी टाकू शकतो आपण. हे बघा, हे आहे ना आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता ना ह्याच्यावर झाकण ठेवते. हे बघा, एक दहा मिनटं झाली ना की आपला बोंबील मसाला तयार. काय भारी स्मेल येतोय बघा भाजीचा. दहा मिनटं झालेली, दहा मिनटात आहे ना एकदम भारी मस्त अशी एकदम तरा एकदम अशी म्हणजे हे पण आले बघा त्याला, तरी पण आलेली आहे आणि भाजी मस्त शिजलेली आहे. तर आता आहे ना आपण कोकम टाकूया. असे तुकडे करून घेतले कोकमचे. कोकम टाकलेले आहे. कोकम टाकून आहे ना एक दोन तीन मिनटं आपण हा मसाला आहे ना जरा शिजवून घेऊया. बघा चुलीवर असा मस्त भारी कसा कड येतो, लय भारी वाटतं असं बघायलाही छान वाटतं. अशा प्रकारे आहे ना एक दोन मिनटं झालेली आहेत कोकम टाकून आपले. अशा प्रकारे बघा मस्त असं आहे ना बोंबील मसाला तयार झालेला आहे. चुलीवरचं जेवण म्हटलं ना तर एक नंबर. मुंबईला बऱ्याच आपण बरंच काही टाकतो, कोथिंबीर टाकतो, तेलही बरंच टाकतो, पण चुलीवरचं जेवणात आहे ना थोडक्यात थोडकं आणि एकदम भारी होतं. तर असं तुम्ही कधी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.